पार्थवी दीदी, काकी, पार्थवी दीदी आहे का?
हा जय, ही बघ दीदी इथेच बसलेली आहे.
पार्थवी दीदी, माझे बरोबर खेळायला येतस काय?
नाही जय, मला आता खूप अभ्यास आहे.
चालेल. दीदी, हे घे तुला खाऊ.
बघितलंस, त्याच्याकडला छोटासा खाऊ त्याने तुझ्याबरोबर शेअर केला आणि तू काय केलंस, त्याला बघून तुझ्याकडला खाऊ लपवलास.
Sorry mummy. जय थांब ना,
काय दीदी?
हा बघ तुझ्यासाठी खाऊ.
नको दीदी, तू खा.
नाही जय, हा खाऊ तुझ्यासाठी आहे.
बघितलं बाळांनो, आपल्याकडला खाऊ शेअर करून खाण्यामध्येच खरा आनंद आहे.
मी दीदीचं सगळं चॉकलेट खाऊन टाकतो.
अरे माझं चॉकलेट कोणी खाल्लं? जयनेच खाल्लं असणार. जय, तू माझं चॉकलेट खाल्लंस?
मी तुझं चॉकलेट खाल्लं नाही.
मला माहिती आहे तूच माझं चॉकलेट खाल्लंस.
दीदी, मला मोबाईल पाहिजे.
नाही, मला पाहिजे.
हल्ली जय ना खूपच मस्ती करतोय, काय करावं काय समजतच नाही.
मम्मी मम्मी दीदी कुठे गेली?
अरे दीदी ना, दीदी मामाकडे गेली, आता ती तिकडेच राहणार आहे.
अरे दीदी असती तर आम्ही दोघं सायकल चालवली असती. दीदी तू लवकर ये, मी तुझ्याशी कधीच नाही भांडण करणार. तू ये ना.
जय, अरे जय, मी काय तुझ्यावर रागवले नाही. भावा बहिणीमध्ये असं चालतंच.
अहो आलात? अहो किती उशीर लावलात तुम्ही. अहो किराणा संपला तो आणायला जायचंय, भाजी संपली ती आणायची आहे. काय तुमचं घरात लक्षच नाही आजकाल. आणि त्या जयच्या फीचं काय केलं, उद्या भरायची आहे. अहो सगळं मीच बघू काय?
भास्कर, मला काय एवढीच काम आहेत का? बाहेरचं बघू की घरातलं बघू? हो सर, देतो सर, देतो. सॉरी सर, सॉरी सर, माझ्याकडून चूक झाली सर. नाही, देतो मी, देतो.
अरे रे, ह्यांना एवढं टेन्शन आहे आणि मी उगाच त्यांच्या पाठी कटकट करत बसले. मला माहीत नव्हतं तुम्हाला एवढं टेन्शन आहे ते. यापुढे घरातली सगळी जबाबदारी माझी, मी बघणार आणि तुम्ही फक्त तुमच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करा. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही तुमच्या कामात नक्की यशस्वी व्हाल.
घरातल्या प्रत्येक स्त्रीने जर पुरुषाला असा मानसिक आधार दिला तर प्रत्येक पुरुषाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही.
अहो उठा, दहा वाजले, आपल्या जयच्या स्कूलमध्ये जायचंय ना, पेरेंट्स मीटिंग आहे.
अगं किती वाजले बघू दे. ए दहाला पाच मिनिटं आहेत ग, मला पाच मिनिटं झोपू दे, पाच मिनिटं झोपू दे.
अरे दहा वाजून गेले. अगं स्वाती, चल लवकर.
आले पण मी जाऊन. तुमच्यावर जर मी थांबले असते ना तर इतका दुसरा दिवस उजाडला असता. कधी सोडायला आळसपणा काय माहिती. हं.
पप्पा, मला स्कूलमध्ये सोडायला चला. पप्पा नाही उठत तर मी एकटा चाललो.
काका, हा बघा तुमचा जय रस्त्यावर एकटाच चालत होता.
बघितलं तुमच्या आळशीपणाने काय झालं ते? बरं झालं पिंकी होती म्हणून तिने आणला, नाही तर आजकाल काय चाललंय तुम्हाला माहिती आहे ना?
आज माझ्या आळसपणामुळे मोठा अनर्थ झाला असता. नाही, याच्या पुढे मी आळसपणा सोडून देईन.